जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर आज आपण ज्या नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसत आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक तुम्ही पाहायची आहे. आपण आपल्या चॅनलवर सरकारी खाजगी नोकरीबद्दल माहिती देत असतो. सदर माहिती संपूर्ण वाचून घ्या, समजून घ्या. जर तुम्ही या नोकरीसाठी पात्र असाल तर नक्की या भरतीसाठी अर्ज करायचा आहे आणि जर पात्र नसाल तर काही हरकत नाही, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अपडेट घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा नसेल तर कदाचित उद्याचा व्हिडिओ कामाचा असू शकतो. सदर व्हिडिओमध्ये शैक्षणिक पात्रता, पदाची संख्या, पदाचे नाव, नोकरी करण्याची नोकरीचे ठिकाण, त्याचप्रकारे अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्याची दिनांक, अर्ज करण्याची अंतिम दिनांक, अधिकृत वेबसाईट संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि याची अधिकृत पी डी एफ तुम्हाला लागणारच आहे. अधिकृत पी डी एफमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळूनच जाणार आहे. ती संपूर्ण माहिती जर तुम्हाला पी डी एफच्या माध्यमातून हवी असेल ती तुम्हाला कुठे मिळणार आहे मित्रांनो? आपलं टेलिग्राम चॅनल आहे व्हायरल न्यूज एक हजार एक, ठीक आहे. तसं आपलं इंस्टाग्राम चॅनल देखील आहे व्हायरल न्यूज एक हजार एक, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. इंस्टाग्राम आपलं चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे देखील तुम्ही फॉलो करायचं आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सदर चॅनलवर जाऊन तुम्ही ह्या अधिकृत जी काही आपली नोकरी आहे या नोकरीची तुम्ही अधिकृत पी डी एफ तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, नक्की पी डी एफ डाउनलोड करा, पी डी एफ पहा आणि नक्की अर्ज करा. असेच नोकरी अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही आपल्या सर्व गरजू विद्यार्थ्यांना आपल्या एज्युकेशन, आपल्या नोकरी ग्रुपवर संपूर्ण ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल करा. सर्वांनी या नोकरीबद्दल माहिती कळवा. हा व्हिडिओ मनापासून पाहिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.